नमस्कार. आज आपण एका आपल्या ओळखीच्या पण खूप खोल अर्थ असलेल्या मराठी म्हणीबद्दल बोलणार आहोत, एका स्रोताच्या आधारे. म्हण आहे, आपल्या मापाची वाहन पायी बरी.
हो, नमस्कार. ही म्हण तशी अगदी साधी वाटते, पण आजच्या जगात तिचं महत्त्व मला वाटतं खूप जास्त आहे.
बरोबर. आणि हा स्रोत आपल्याला तेच सांगतो. त्याचा मुख्य उद्देश काय आहे, तर आत्मनिर्भरता आणि आपली कुवत ओळखून जगणं किती महत्वाचं आहे हे सांगणं.
म्हणजे दुसऱ्यांचं अनुकरण करण्यापेक्षा आपल्यासाठी काय योग्य आहे, काय फिट बसतंय हे ओळखण्याबद्दल यात सांगितलंय.
हो, आणि सुरुवातच किती छान केली आहे लेखात. म्हणजे पायातल्या वाहनांचं उदाहरण दिलंय.
अगदी समर्पक.
स्वतःच्या मापाची चप्पल किंवा बूट घातले की कसं एकदम आराम मिळतो, चालणं सहज होतं.
बरोबर.
पण दुसऱ्याचे, भलेही ते दिसायला कितीही भारी असोत.
हां, त्रास होतो. एकतर टोचतील किंवा मग मोठे होतील. चालताना पण अवघडल्यासारखं वाटतं, नाही का?
बरोबर.
आणि हाच मुद्दा, जसं तुम्ही म्हणालात, फक्त चपलांपुरता नाहीये. आपलं आयुष्य, अनेक निवडी, सगळीकडे हे लागू होतं.
अगदी.
म्हणजे बघा ना, लेखात म्हटलंय की आपण इतरांकडे बघतो, त्यांच्या वस्तू, त्यांची लाईफस्टाईल, आणि मग आपल्याला पण मोह होतो.
हो, होतोच. सुरुवातीला ते आकर्षण वाटतं खूप, पण नंतर
नंतर कळतं की अरे, हे आपल्या मापाचं नव्हतं. म्हणजे आपल्या गरजेचं, आपल्या परिस्थितीला, स्वभावाला हे जुळतच नव्हतं आणि मग अडचण येते.
हो ना. आणि ही फक्त काही मोठ्या गोष्टींबद्दल नाहीये, अगदी रोजच्या जीवनात पण हे दिसतं. लेखात उदाहरणं पण आहेत.
कोणती उदाहरणं दिली आहेत?
जसं की समजा शेजाराने किंवा मित्राने मोठी गाडी घेतली, मग आपल्याला पण वाटतं आपण पण घ्यावी.
स्टेटस सिम्बॉल वगैरे.
हो, मग आपणही कर्ज काढतो, पण ते हप्ते फेडताना जे ओढाताण होते ते ओझं वाटायला लागतं. गाडीचा आनंद बाजूलाच राहतो अनेकदा.
अगदी बरोबर. म्हणजे ती गाडी आपल्या आर्थिक मापाला झेपणारी नव्हती मुळात.
वर तरी एखादा डिझायनर ड्रेस भारी दिसला म्हणून आपणही तसाच घेतला.
हां.
पण आपल्यावर तो चांगला दिसत नसेल किंवा आपल्या स्टाईलचा नसेल तर मग आत्मविश्वास जातो उलट. म्हणजे दुसऱ्याच्या मापाची गोष्ट ओढून ताणून आपण वापरतो.
करेक्ट. आणि इथेच लेखातला महत्वाचा मुद्दा येतो. आपली कुवत आणि आपली गरज या दोन गोष्टी ओळखून निवड करणं महत्वाचं आहे.
म्हणजे आपल्या मापाची वाहन आपल्याला हेच सांगते की बाबांनो, दुसऱ्याच्या मागे धावू नका.
हो, जे तुम्हाला खरं सुख, समाधान आणि मुख्य म्हणजे सोय देईल तेच स्वीकारा. उगाच देखाव्यासाठी किंवा मोहापायी त्रास करून घेऊ नका.
खरी सोय आणि समाधान हे आपल्या योग्यतेनुसार वागण्यातच आहे, असं लेखात म्हटलं आहे.
पण मग एक प्रश्न येतं मनात, हे आपलं माप ओळखायचं कसं? कारण आजकाल तर सगळीकडे एवढा दबाव असतो, सोशल मीडिया, जाहिराती.
बरोबर आहे. हा खूप महत्वाचा प्रश्न आहे, कारण मोह टाळणं सोपं नाही.
काय करावं मग?
स्त्रोत असं सांगतो की थोडं थांबायला हवं, विचार करायला हवा, स्वतःला विचारायला हवं की माझी खरी गरज काय आहे? ही फक्त इच्छा आहे की गरज?
अच्छा, नीड्स वर्सेस वॉन्ट्स.
हो, आणि माझ्याकडे काय आहे?
म्हणजे वेळ, पैसा, माझी ऊर्जा हे किती आहे? आणि सगळ्यात महत्वाचं, मला समाधान कशातून मिळतं? दुसऱ्यांनी वा म्हटल्यावर की माझं मला आतून बरं वाटल्यावर?
म्हणजे आतला आवाज ऐकणं गरजेचं आहे?
अगदी. या प्रश्नांची प्रामाणिक उत्तरे शोधली की मग आपलं माप आपल्याला कळायला लागतं.
म्हणजे ही म्हण फक्त पैशांची बचत करा असं नाही सांगत.
नाही नाही, अजिबात नाही.
तर ती एक प्रकारे आत्मपरीक्षण करायला शिकवते, विचारपूर्वक निर्णय घ्यायला सांगते.
परफेक्ट. जे तुमच्यासाठी योग्य आहे, जे तुमच्या आवाक्यात आहे, ते निवडलं की फक्त तात्पुरता मोह नाही, तर खरं समाधान मिळतं, दीर्घकाळ टिकणारं स्थैर्य येतं आयुष्यात.
तर थोडक्यात काय, आपल्या मापाची वहाण पायी बरी ही म्हण म्हणजे उगाच जुनाट विचार नाहीये.
अजिबात नाही. उलट आजच्या धावपळीच्या, दिखाव्याच्या जगात ती जास्त महत्वाची ठरते.
स्वतःला ओळखून आपल्या मर्यादा आणि क्षमतांचा आदर करून जगण्यातच खरं सुख आहे. हा संदेश आहे या स्रोताचा.
निश्चितच. आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार, जो स्रोताच्याच आधारे आहे. पुढच्या वेळी जेव्हा तुम्हाला दुसऱ्याची एखादी गोष्ट आवडेल, मोह होईल, तेव्हा फक्त हे मला हवाय का एवढंच विचारू नका. जरा खोल जा. विचारा, हे खरंच माझ्यासाठी आहे का? माझ्या परिस्थितीला, माझ्या मूल्यांना, माझ्या ध्येयांना हे जुळतंय का?
वा, हा खूप छान विचार आहे.
हो, मला वाटतं या प्रश्नाचं उत्तर आपल्याला योग्य निवडी करायला नक्की मदत करेल आणि अधिक समाधानी राहायला पण. नक्कीच विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.